कामोठे येथे अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित करण्यात आले आहे. श्री संत वामनभाऊ, श्री संत भगवान बाबा यांच्या संयुक्त पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तसेच विविध महाराजांचे कीर्तन ऐकण्यासाठी भाविक भक्तांची प्रचंड गर्दी तसेच महाप्रसादाचा लाभ ठेवण्यात आले. यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगितले.
हा नाचू कीर्तनाचे या रंगी अ, राष्ट्रसंत ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा आणि वामन भाऊ या दोन्हीही थोर महात्म्यांचा पुण्यतिथी सप्ताह हा काळ चालू आहे आणि कामोठ्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी, कारण आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मुख्य शिष्य मच्छिंद्रतायांचा ही वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे, बंकट स्वामीचे हे दोन पटशिष्य होते वामन भाऊ आणि भगवान बाबा. यांनी सामाजिक स समतेचा आणि विज्ञानाची कास धरून सामाजिक जीवनामध्ये उत्कर्ष कसा करायचा, मनुष्य जीवन जगत असताना कसं जगायचं, हा समतेचा संदेश भाऊनी आणि बाबांनी सर्वांना दिलेला आहे. आणि या संताची महती सांगण्यासाठी किंवा यांचं काही होऊ उतराई या उ यांच्या उत्तरामधून उतराई होण्याचा थोडासा प्रयत्न ही सर्व भक्तमंडळी करीत असते. आणि हा जो सांस्कृतिक वारसा आहे हा पुढं चालवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी महाराज लोकांच्या आणि या मंडळाच्या माध्यमातून चालू असतो.
आज जवळपास आम्हाला हा हे आमचं दहावं वर्ष आहे. श्री संत वामनभाऊ संत भगवान बाबा सेवा प्रतिष्ठान कामोठे मंडळ आयोजित अखंड हरिनाम सप्ताह आणि ह्या सप्ताहाचे हे दहावं वर्ष. त्यानिमित्ताने ज्ञानयज्ञ असो, अन्नदान स्वरूपात असो, म म्हणजे भरपूर म वेगवेगळ्या पद्धतीने उपक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि अनेक महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार या ठिकाणी येऊन त्यांच्या ज्ञानरूपी यज्ञातलं जे भांडार आहे त्या भांडारातून आमच्या ज्या जनतेला म्हणा जनतेला ज्ञानरूपी यज्ञ आम्हाला पाजण्याचं ते काम करतात. अशा पद्धतीने जवळजवळ भगवान बाबांनी आणि वामन भाऊंनी आपल्या ह्या समाजामध्ये जन्म घेऊन आम्हाला हे एका स्वरूपाने उत्तराई केल्याचं आपल्या ह्या ह्याच्यातून उपक्रमातून दिसून येतं. भगवान बाबाची शिकवण होती की बाबा हो तुम्ही तुमचं शेत विका पण तुमची मुलं चांगल्या पद्धतीने घडवा, चांगल्या पद्धतीने त्यांना शिक्षण द्या. म्हणजे अशा पद्धतीच्या संतांचा वारसा घेऊन आज आम्ही हे सर्व मंडळी एकत्रितरित्या एकत्रितरित्या येऊन या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचे औचित्य साधून एकत्रित येऊन स्नेहभोजनाचा लाभ असो किंवा ज्ञानयज्ञाचा लाभ असो, अशा पद्धतीचा लाभ आम्ही सर्वजण घेत असतो.
आज काय सांगाल, किती किती तारखेपर्यंत हा सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे?
आम्ही पाच दिवसाचा सप्ताह या ठिकाणी जवळपास गेली दहा वर्ष सा साजरा करतो. वद्य पौर्णिमेला, पौष महिन्याच्या वद्य पौर्णिमेला हा सुरुवात होतो. म्हणजे श्री संत वामनभाऊ संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आम्ही हा सप्ताह उभा करतो आणि पाच दिवसामध्ये उरक्त घेतो. म्हणजे पाच दिवसा पाचव्या दिवशी आपण काल्याचं कीर्तन सेवा देतो. म्हणजे चौदा जानेवारी ते अठरा जानेवारी अशा ह्या कालखंडामध्ये या सप्ताहाचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
आज या वामनभाऊ भगवान बाबा सेवा प्रतिष्ठानला दहावं वर्ष चालू आहे आणि दोन हजार सत्तावीसला आम्ही तत्पूर्ती सोहळा साजरा करतो. त्याची तयारी आत्तापासूनच आम्ही करतो. दोन हजार सत्तावीसला तुम्हाला इथे मुंबई, नवी मुंबईमध्ये असा सप्ताह झालेला दिसेल की त्याची गावोगावी तुम्हाला बॅनर लागले आणि एकदम मोठे संत महंत हे आम्हाला प्रवचनातून, कीर्तनातून ज्ञानरूपी अमृत पाजलं जाईल आणि त्यातून हा समाज घडवला जाईल. असा हा आमचा तत्पूर्ती सोहळा आहे आणि आज हे आम्ही दहावं वर्ष साजरं करतो. आम्ही एकदम सब सर्वजण कामोठा सर्व इथं मुंबईमध्ये एवढे भाऊबाबांचे आज तीस पस्तीस सप्ते उभे राहिले. त्याच्यातून सगळं आमचा हा समाज सर्व जण आनंदात असतो की हा कधी येतोय, कधी सप्ताह आहे, कधी आम्ही या आनंदात गाऊ, नाचू, फिरू असं करतो. त्याच्यातून आम्हाला एकदम आनंद हा आमचा गगनात मावत नाही असा आम्हाला आनंद होतो. त्यातून आम्हाला स्फूर्ती येते, आम्ही उत्साहाने काम करतो. आमचं इथं भोजन असतं, पंगत दिल्ली असते, किती येतात, हे करतात, दान करतात, धर्म करतात, सगळे टाळ घेतात, मृदुंग वाजवतात. ही सगळी सेवा आमची चालू असते चोवीस तास. आम्ही घरी चहा पण बनवत नाही, सगळं मंडपामध्येच आमचं चालू असतं. असे आमचे दिनकार्य चालू असतं, ही आम्ही सेवा करतो.